नारळ पाणी हे एक सहज मिळणारं पेय आहे जे अनेक पोषक तत्वांनी समृद्ध आहे. सामान्यपणे आपण पेशंटला भेटायला जाताना नारळ पाणी घेऊन जातो, कारण त्याचे अनेक प्रकारचे फायदे आहेत. पण नारळ पाणी पिण्याचे नेमके फायदे काय काय आहेत हे बऱ्याच जणांना माहीतच नसतं. आज आपण बघणार आहोत नारळ पाणी पिण्याचे फायदे काय काय आहेत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. नैसर्गिक पेय. नारळ पाणी हे एक नैसर्गिक पेय आहे. ते थेट झाडावरून तोडून आपल्याला दिलं जातं. निसर्गाने त्यासाठी एक भक्कम कवच तयार केलं आहे, ज्यामुळे ते फोडल्याशिवाय त्यात काहीही मिसळता येत नाही. त्यामुळे ते आपल्याला नैसर्गिक स्वरूपातच प्यायला मिळतं. त्यामुळे त्यातील नैसर्गिक तत्व जशीच्या तशी आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळण्यासाठी आणि थकवा घालवण्यासाठी हे नैसर्गिक पेय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. कॅलरीज कमी असतात. एक कप नारळ पाण्यामधून तुमच्या शरीराला 45 ते 46 कॅलरीज मिळतात. त्यामुळे सोडायुक्त पेय किंवा फळांच्या रसासारख्या इतर कॅलरीजयुक्त पेयांपेक्षा नारळ पाणी पिणं नक्कीच फायद्याचं ठरतं. नारळ पाण्यामध्ये नैसर्गिक साखरेचं प्रमाणही कमी असतं. शिवाय कार्बोहायड्रेट कमी असल्यामुळे तुम्ही दिवसभरात कधीही नारळ पाणी प्यायलात तरी तुमच्या शरीरात जास्त कॅलरीज वाढत नाहीत. मूतखड्यापासून बचाव होतो. किडनी स्टोन अथवा मूतखडा असणाऱ्या लोकांनी भरपूर प्रमाणात पाणी पिणं गरजेचं असतं. साधं पाणी पिणं हे नेहमीच आरोग्यासाठी आणि मूतखड्यावर उपचार करण्यासाठी उत्तम असतं. मात्र जर तुम्हाला सतत पाणी पिण्याचा कंटाळा येत असेल तर तुम्ही बदल म्हणून त्याऐवजी नारळ पाणी पिऊ शकता. किडनी स्टोन किंवा मूतखडा हा अन्नकणांमधील सोडियम आणि इतर घटकांपासून तयार होत असतो. या पदार्थांमुळे युरिनमध्ये क्रिस्टलसारखे कण जमा होतात आणि त्यापासून मूतखडा तयार होतो. मात्र नारळ पाण्यामुळे हे कण मूत्रमार्गात निर्माण होणं रोखता येतं. शिवाय नारळ पाण्यामुळे तयार झालेला मूतखडा विरघळण्यासही मदत होते. मधुमेह नियंत्रित राहतो. मधुमेहींनी नारळ पाणी पिऊ नये असं काही जण सांगतात. मात्र काही संशोधनानुसार नारळ पाण्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात नैसर्गिक साखर असते. त्यामुळे नारळ पाणी पिणे हे मधुमेहींच्या आरोग्यासाठी उत्तम ठरू शकतं. काही संशोधनात तर असंही आढळून आलं आहे की नारळ पाण्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. मात्र असं असलं तरी मधुमेहींनी त्यांच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच नारळ पाणी प्यावं की नाही ते ठरवणं योग्य ठरेल. हृदयाचं कार्य सुधारतं. नारळ पाणी पिण्यामुळे हृदयाचे विकार होण्याचा धोका टाळता येऊ शकतो, कारण काही संशोधनानुसार नारळ पाणी पिण्यामुळे रक्तातील कोलेस्टेरॉलचं प्रमाण कमी झालं आहे असं आढळून आलं आहे. त्यामुळे ज्यांना कोलेस्टेरॉल वाढण्याची समस्या आहे अथवा हृदयाच्या आरोग्याबाबत चिंता वाटत आहे त्यांनी नियमित नारळ पाणी पिण्यास काहीच हरकत नाही, कारण कोलेस्टेरॉलचं प्रमाण कमी झालं तर तुमच्या हृदयाचं कार्य नक्कीच सुधारू शकतं. रक्तदाब नियंत्रित होतो. नारळ पाण्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रणात राहू शकतो. एका संशोधनानुसार ज्या लोकांना उच्च रक्तदाबाची समस्या होती त्यांच्यावर नारळ पाण्याचा उपचार केल्यामुळे चांगला परिणाम दिसून आला. शिवाय नारळ पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, ज्यामुळे तुमच्या रक्तदाबावर नियंत्रण मिळवणं सोपं जातं.
व्यायामानंतर पिण्यास फायदेशीर. व्यायाम अथवा अति प्रमाणात शारीरिक हालचाल केल्यावर त्वरित शक्ती अथवा ऊर्जा मिळवण्यासाठी नारळ पाणी प्यावं. व्यायाम आणि मेहनतीमुळे शरीरातील पाण्याची पातळी हळूहळू कमी होते, ज्यामुळे शरीर डिहायड्रेट होतं. मात्र नारळ पाण्यामध्ये मिनरल्स असल्यामुळे तुमच्या शरीराला पुरेशी ऊर्जा लगेच मिळते. नारळ पाण्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम आणि कॅल्शियमसुद्धा असतात. याचा चांगला फायदा तुम्हाला व्यायामानंतर टवटवीतपणा मिळवण्यासाठी करता येऊ शकतो. शरीरात पाण्याची पातळी संतुलित राहते. नारळ पाणी हे नैसर्गिक गोड आणि मधुर चवीचं असतं. शिवाय त्यामध्ये कॅलरीज, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स खूप कमी असतात. शहाळ्यातील पाणी पिण्यामुळे थेट तुम्हाला पटकन फ्रेश आणि उत्साही वाटतं. जेव्हा तुम्हाला उन्हातून प्रवास करायचा असेल किंवा मेहनतीचं काम करायचं असेल तेव्हा शरीर डिहायड्रेट होऊ नये, म्हणजे पाण्याची पातळी शरीरातील कमी होऊ नये, यासाठी तुम्ही नारळ पाणी पिणं सोयीचं आणि फायद्याचं ठरू शकतं. पचनशक्ती सुधारण्यास मदत होते. शरीराला त्याच्या अंतर्गत क्रिया योग्य पद्धतीने करण्यासाठी पुरेशा पाण्याची गरज असते. खाल्लेल्या अन्नाचं योग्य पचन करण्यासाठीही शरीराला पाण्याची गरज असते. नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम आणि इतर अनेक मिनरल्स असतात. नारळ पाणी थंड असल्यामुळे शरीरात अपचन, पित्तामुळे होणारी जळजळ कमी होते. नारळ पाण्यामुळे तुमच्या शरीराची पचनशक्ती सुधारते. यासाठी ज्या लोकांना पचनाच्या समस्या असतात त्यांनी दिवसभरात एक ग्लास नारळ पाणी पिल्यास त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. त्वचेसाठी फायदेशीर. शरीराला पुरेसं पाणी मिळालं नाही तर ते डिहायड्रेट होतं. याचा परिणाम थेट तुमच्या त्वचेवर होऊ शकतो. डिहायड्रेशनमुळे तुमची त्वचा कोरडी आणि निस्तेज दिसू लागते. डोळ्याखाली काळी वर्तुळ निर्माण होतात. मात्र जर तुम्ही नियमित नारळ पाणी पित असाल तर तुमच्या त्वचेचं योग्य प्रकारे पोषण होतं. त्वचेला व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात, ज्यामुळे त्वचा टवटवीत आणि चमकदार होते. केस मजबूत होतात. त्वचेप्रमाणे केसांवरही नारळ पाणी पिण्याचे फायदे होतात. नारळ पाण्यातील पोषक घटकांमुळे तुमचे केस मजबूत आणि चमकदार होतात. केसांच्या मुळांना चालना मिळाल्यामुळे केसांची वाढ होते आणि केस गळणे थांबते. केसांमध्ये पुरेसा मऊपणा आणि ओलावा येतो. केसांना पोषण मिळाल्यामुळे केसात कोंडा होण्याची समस्या कमी होते. केसांना फाटे फुटणे कमी होतं आणि केस सिल्की दिसतात. प्रतिकारशक्ती वाढते. नारळ पाण्यात पुरेसे पोषक घटक आणि व्हिटॅमिन्स असतात. याचा परिणाम तुमच्या प्रतिकारशक्तीवर होतो. नारळ पाण्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती वाढते आणि आजारपणातून लवकर बरं होण्याचं बळ मिळतं. शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी नारळ पाणी खूप उपयोगी पडतं. यासाठीच आजारी व्यक्तीला नारळ पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. ताप किंवा वातावरणातील बदलांमुळे होणारं इन्फेक्शन टाळण्यासाठी सुद्धा नारळ पाणी पिणं फायद्याचं ठरू शकतं. मात्र नारळ पाणीसुद्धा खूप जास्त पिणं शरीराला त्रासदायक होऊ शकतं. त्याचे सुद्धा अनेक प्रकारे त्रास होऊ शकतात. त्यामुळे दिवसातून एखाद्या नारळाचं पाणी पिणं योग्य होईल. तसंच तुम्हाला जर नारळ पाण्यामुळे काही त्रास होत असेल तरीसुद्धा ते पिणं टाळा, कारण जी गोष्ट फायद्यासाठी करायची असेल तिचा त्रास होत असेल तर ती गोष्ट करण्यात काहीच अर्थ नाही.
तर मंडळी, आज इथंच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.